ठाकरे बंधूंना गेल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची जवळची पक्षातली अनेक माणसं सोडून गेली. बंड असू दे, रितसर पक्षांतर असू देत किंवा जागा वाटपामुळे अनेक नाराजांनी ठाकरेंची सोडलेली साथ असू दे, मी दोन्ही ठाकरेंचं म्हणते. पण ठाकरेंचा एकंदरच रेकॉर्ड किंवा स्वभाव पाहिला तर गेलेल्यांना परत बोलावतील किंवा साथ घालतील हे जरा कठीणच दिसतं. पण मुंबईतील कालच्या संयुक्त सभेमध्ये खुद्द राज ठाकरेंनी ही साथ घातली आहे. दुखावलेल्यांची दिलगिरी व्यक्त करत राज ठाकरेंनी या सर्वांना पुन्हा स्वगृही परतण्याची साथ घातली आहे. नेमकं काय म्हणाले काल राज ठाकरे आणि त्याचे राजकीय अर्थ किंवा फायदे काय आहेत, लगेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी काल मुंबईतील शिवाजी पार्क मैदानामध्ये पार पडलेल्या आपल्या जाहीर सभेमध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर सडेतोड भूमिका मांडली आहे. जहरी टीका सुद्धा केली आहे आणि आक्रमक पवित्रा सुद्धा घेतलाय. पण दुखावलेल्या आपल्या शिलेदारांबाबत मात्र अत्यंत मवाळ अशा भूमिकेमध्ये काल राज ठाकरे पाहायला मिळाले. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज झालेल्या कार्यकर्त्यांबाबत भर सभेमध्ये राज ठाकरेंनी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केली. याचसोबत रागावून किंवा नाराज होऊन जय महाराष्ट्र करत दुसऱ्या पक्षात गेलेल्या कार्यकर्त्यांबाबत आणखी एक विधान राज ठाकरे यांनी केलेले आहे, ते काय म्हणाले तेच पाहूया. पहिलं तर राज ठाकरे म्हणाले की मी वीस वर्षांनी पहिल्यांदा युती करतोय, त्यामुळे या युतीच्या प्रक्रियेमध्ये अनेक लोकांना तिकीट देता आलेलं नाहीये, अनेक जण त्यामुळे नाराज झालेत. काहींना वाटलं की दुसऱ्या पक्षात जावं आणि काही गोष्टी झाल्या आणि त्या होतच असतात, त्या आमच्या हातामध्ये नसतं, पण त्यांना दुखावण्याचा आमचा हेतू नव्हता, तरी जे नाराज झाले असतील त्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो असं राज ठाकरे म्हणाले. या पुढे जाऊन राज ठाकरे असं म्हणाले की जे गेले आहेत ते आपलेच आहेत, त्यामुळे ते परत येतील, कारण आता जे आहेत ते कुठेही कधीही जातील याची सुद्धा खात्री नाहीये, त्यामुळे जे गेले आहेत ते परत येतील आणि या सर्व गोष्टींमध्ये मी त्यांना समजून घेऊ शकतो, हा जो विश्वास आहे तो राज ठाकरेंनी व्यक्त केलेला आहे. आणि एक एक आपण म्हणूया की समजून घेण्याची भूमिका ही गेलेल्यांबाबत सुद्धा राज ठाकरेंनी ठेवलेली आहे. आता त्याचमुळे या सगळ्याबाबत चर्चा सुरू झाल्यात, कारण खरं तर राज ठाकरेंचा आक्रमक बाणा पाहता हे असं होईल असं अनेकांना अपेक्षित नव्हतं. खुद्द राज ठाकरेंनी दिलगिरी व्यक्त करणं किंवा गेलेले परतण्याचं वक्तव्य करणं हा थेट मेसेज आहे की या सगळ्यांसाठी, या गेलेल्या सगळ्यांसाठी पक्षाचे दरवाजे हे अजूनही खुले आहेत.
आता यामध्ये मुद्दा महत्त्वाचा काय आहे की ठाकरेंनी तिकीट न दिल्यामुळे, म्हणजे राज ठाकरेंनी किंवा उद्धव ठाकरेंनी तिकीट न दिल्यामुळे जे सोडून महायुतीमध्ये गेलेले आहेत, पण तिथे सुद्धा जर त्यांना तिकीट मिळालेलं नाहीये तर ते राज ठाकरेंच्या या विधानानंतर आपल्या विरोधी प्रचाराची जी धार आहे ती थोडी कमी करण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण राज ठाकरेंचं हे विधान हे आपुलकीचं आणि भावनिक आहे. याशिवाय उद्या निकालामध्ये जर ठाकरेंची सत्ता येण्याची चिन्ह दिसली आणि काहीच जागांची अडचण असली तर दुखावून गेलेली हीच मंडळी पुन्हा स्वगृही परततील ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, कारण राज ठाकरेंनी आधीच ही भावनिक साथ घातलेली आहे. त्यामुळे त्यात विजयी उमेदवार जर असले तर अर्थातच राज ठाकरेंचं बळ वाढेल आणि एकंदरच त्यांना सत्ता स्थापनेमध्ये सुद्धा मदत होऊ शकते जर काही जागांचा प्रश्न असेल तर. त्यामुळे राज ठाकरेंसारखीच साथ आता उद्धव ठाकरे सुद्धा घालतील का किंवा त्यांनी सुद्धा घालावी का? गेलेल्यांना, नाराजांना, दुखावल्यांना परत घेऊन पक्षाची ताकद वाढवावी का? आणि याचा फायदा दोन्ही ठाकरेंच्या पक्षाला मी जसं म्हटलं त्याप्रमाणे खरोखरच होईल का? तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची मतं काय आहेत, तुमच्या भावना काय आहेत, प्रतिक्रिया काय आहेत किंवा अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका.